मी शरद पवार गटांचा कार्यकर्ता आहे, बरोबर. वरिष्ठ लेवलला तुम्ही आता काकांची तिकडे बाईट घेतली, परवा काहीतरी आमच्या श्रीकांत शिंदे साहेबांनी तिकडे मेळावा घेतलेला आहे. तर हे ह्यांचं न पक्षाच्या लेवलला काय चाललंय हे बघून त्यानंतर तो निर्णय राहतो. जर पक्ष पक्षानं जर तिथं उमेदवार बघा, पक्षानं जर तिथं उमेदवार ह्या दोन्हीची समजा युती झाली, आमच्या राष्ट्रवादी राष्ट्रवादीची युती जर झाली काय, तर जो कर्तबगार माणूस असेल त्याच्या पाठीशीच आम्ही उभं राहतो.
पक्षाचा उमेदवार असून त्याला तुम्ही
शेवटी आम्हाला आमच्या भागाचा विषय आहे.
घेऊन कोण इथं पक्षाचा उमेदवार दिला तर तुमची भूमिका त्याच्याबरोबर कशी राहील?
मी पहिलंच सांगितले, तिथं कुणबी आहे, मराठा आहे, तो एस सीचा आहे, ओबीसीचा आहे, ह्याच्यापेक्षा त्याचा विकासाचा अजेंडा काय हे बघून लोकांनी काम करावं. कारण आतापर्यंत सगळ्या समाजातली इथे लोक झाली. आजपर्यंत तुम्ही ऐकताय उत्तर भागाचा पाणी प्रश्न कधी सुटला गेला का? आजपर्यंत पाण्यावर राजकारण चाललं, सुटला का? नाही सुटला. आणि म्हणून जर तिथं ॲक्च्युली त्या व्यक्तीनं पहिलं काम केलेलं असेल त्या भागात आणि करणार असेल, तोच जनतेला आश्वासन देणारा नेता असेल, जनतेसाठी काचा गाडीच्या खाली घेणारा कार्यकर्ता एखादा असेल, मग तो सामान्यातला असू देत अगर मोठा असू देत, जर सामान्यासाठी ते दरवाजे खाली घेणारा असेल, लोकांच्यात जाऊन बसणार असेल, तर त्याच्या पाठीशी आपण उभा आहे.
परवा दिवशी तुम्ही ओबीसी जे विरोध करत होते कुणबीच्या प्रमाणपत्रात, तर तुम्ही सामील होऊन तो.
मी माझा मुद्दा हा होता, वीस वर्षामध्ये कुठलाही कार्यकर्ता तयार झालेला नाही. शंकरराव अण्णा आणि शालिनीताईनंतर कार्यकर्ता तालुक्यात घडला नाही या विषयावर माझी बाईट आहे. तुम्ही बाईट नीट पहा. मी कुठल्याही समाजावर बोललो नाही. फक्त एक आहे की तिथं जो कुणबीचा विषय तिथं निघाला होता विषय, पत्रकार परिषद घेताना आघाडी करून सक्षम पर्यायासाठी पत्रकार परिषद होती, पण तो न विषय होता तो कुणबीवर गेला. काहींनी त्यांचं त्यांचं मत मांडलं, परंतु ज्या लोकांनी आघाडीचा विषय काढला ती ती लोक आता त्यांच्या त्यांच्या पक्षांनी त्यांचे त्याला पर्याय दिलेला आहे, त्याप्रमाणे किती करतील. उद्या पक्षाचा अजून तळ्यात आणि मळ्यात आहे. उद्या पक्ष, प्रत्येकाचा पक्ष, आमचा पक्ष, दादांचा पक्ष ही काय भूमिका घेणार आहे? दोघांची युती झाली तर युती धर्म पाळावा लागणार.
समजा शरद पवार गटानं बीजेपीशी जर हे केली, युती केली, तर काय करणार तुम्ही?
शरद पवार गट कधीच करू शकणार नाही. आणि केली केली ऐका, शरद पवार
नाही केली तर सांगतो तुम्हाला युती कशी होईल काय सांगता येते ना. शरद पवार गटानं जर बीजेपीशी युती केली आणि बीजेपीने जर इथं उमेदवार दिला तर तुम्ही काय करणार?
आम्ही चळवळीतल्या कार्यकर्ता म्हणून आले तर राहणार.
परवा तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये मुख्य चेहऱ्यापैकी भाषण केला, म्हणजे तुम्हाला प्रमुख होतं.
हो हो हो.
मग त्या दिवशी तुम्ही मांडली भूमिका की पाच मिनिटात तुम्ही म्हणताय आघाडीसाठी बोललो होतं आणि अचानक कुणबी वरती विरोध म्हणून आम्हाला बोलायला दोन बाहेर गेल्यानंतर आता त्यासाठी तुम्ही आता स्वतंत्र पुन्हा पत्रकार परिषद घेतली.
हो हो
ते दोन दिवसात अशी कुठली थंड हवेची लाट येऊन गेली की तुम्ही युटर्न घेतला?
नाही नाही थंड हवेची नाही. मी तुम्हाला अगोदरच सांगितले की सर्व समाजामध्ये माझी काही मित्रमंडळी आहेत. मला जे आत्तापर्यंत ग्रामपंचायतीपासून मार्केट कमिटीत गेलो हे सगळ्या समाजाने आपल्याला मदत केली. बघा, काही जवळच्या वीस माणसांचा असा गैरसमज झाला की आपण त्या समाजावर निव्वळ बोलतोय. तिथं समाजाचा आणि जातीचा विषय नाही, तिथं त्या कर्तृत्वाचा विषय. जर कर्तृत्ववान व्यक्ती असेल तर त्याला तिथं संधी तिथं मिळाली पाहिजे. मग तो ओबीसीतला असेल, तो मराठातला असेल, तो कुणबीतला असेल, चांगला माणूस असेल त्याच्या पाठीशी असावं अशी माझी ठाम भूमिका आहे. त्या दिवशी सुद्धा चांगला कार्यकर्ता ह्या भागातनं घडावा.
तो बाहेरचा असला तरी चालतोय, बाहेरच्या जे ह्याच्यात आला तरी चालतोय का गटात?
हं? तो ज्याच्या त्याच्या पक्षाने ठरवायचा आहे हो, हे मी कोण ठरवणार?
बाहेरचा एखादा उमेदवार लादला तर तुम्ही त्याचं काम करणार का?
ऐका, बाहेरच्या पक्ष जो ठरवल का नाही, पक्ष जो ठरवल त्याचा मी तुम्हाला आता काय सांगितलं की बीजेपी सोडून ह्या दोन्हीची जर युती झाली तर पक्ष जो आम्हाला देईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
नाही, परवा मग पक्षानं सांगितलं होतं का असं आघाडी करासाठी बैठकीसाठी? तुम्ही आता म्हणताय पक्ष दिलं तर चेहऱ्याला आम्ही मदत करणार.
नाही नाही, आत्ता विषय काल तुम्ही काकांची पत्रकार परिषद तुम्ही बाईट ऐकली, वरच्या लेवलला अजून तिकिटाचं कुणाचंच फायनल नाही. तुम्ही डायरेक्ट कसं आहे क्षय व्यक्तीवर येऊ नका. आम्ही क्षय व्यक्तीचं कुणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही नाव आम्ही कुणाचंच नाव घेतलं नाही, मी अजूनपर्यंत कुणाचंच नाव घेतलं नाही.
नाही, आम्ही व्यक्ती नाही आहेत.
वरिष्ठ नेते जी काय आघाडी होईल.
हे जे म्हणताय तुम्ही वरिष्ठ नेते, हा आता आता म्हणताय तुम्ही वरिष्ठ नेते देतील तो आदेश, बांधील ते तोरण, बांधील सांगाल ते तोरण.
हो
पण परवा जेव्हा तुमची बैठक झाली तेव्हा पक्षानं असा काय आदेश दिला होता का की अशी पत्रकार परिषद घ्या?
नाही नाही ही सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र घेतली, सर्व पक्षीय कार्यकर्ते आले होते, सर्व सर्व पक्षी आले होते.
म्हणजे आम्हाला म्हणायचं की नेत्यांचा आदेश होता का तुम्ही स्वतःहून हे केलं?
अजून नेत्यांचा विषय काय नाही, आज सुद्धा नेत्यांचा विषय अजून काही झालेला नाही, अजून भविष्यात होणार. पण जर आपल्या भागामध्ये अजून बी माझा व्यक्ती आपल्या भागामध्ये एक चांगला कार्यकर्ता जर कुणी तयार होत असेल, आजची तो गटातला असावा, तयार होत असेल तर त्याला आमचा सपोर्ट आहे. आणि जर बा आता उदाहरणार्थ मी सांगू का तुम्हाला, अक्षी आपल्या भागातले लालासाहेब शिंदे कोरेगावला आपण गेले, त्या भागातलेच निवडून आले बघा. आता उद्या त्या व्यक्तीनं जर समाजासाठी तालुक्यात अख्खे काम केले आणि उद्या ते आपल्या आपल्या गटात आले, बघा आमच्यासाठी सुद्धा त्या व्यक्तीने काम केले, ते आले तर त्यांना आपण नाही म्हणू शकत. तसं ज्या व्यक्तीने समाजासाठी समाज म्हणून तालुकाभर काम केले ती व्यक्ती इथं आली तर अशा व्यक्तीला जर त्या व्यक्तीला अजेंडा विकासाचा असला पाहिजे, सर्व समाजापर्यंत जाण्याचा अजेंडा पाहिजे आणि महत्त्वाची त्याची भूमिका पाहिजे की मी इथं थांबणार आहे आणि ही ह्या समाजाचं मी काम करणार, हा अजेंडा असेल त्याच्याबरोबर आला.
अजून काय?
राजू काका भोसले तुमचे जुने मित्र आहेत, तुम्हाला वाढदिवसाला इन्व्हिटेशन होतं का?
हो, माझे जुने वाढदिवसाला मला बोलवलं होतं, ऐका, नाही मी गेलो त्या दिवशी वाढदिवसाला, कारण कसं आहे तिथं काही लोक ठराविकच गटाचे काही लोक आणि मला ते जाणं तिथे योग्य वाटलं नाही, म्हणून मी गेलो.
तुम्ही का आला नाही त्याच्या वाढदिवसाला?
मी त्यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या.
ते तर म्हणले सर्व पक्ष घेतलाय ना आम्ही वाढदिवस, सर्व पक्षी लोक होते ना तिथे.
त्यांनी कोणी काय म्हणायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी कसं सांगणार हा सर्व पक्षी आहे, मी कसं सांगणार ते सर्व पक्षी?
काकांनी सांगताना सांगितलं सर्व नाही सर्व.
नाही नाही, त्यांनी
हा.
त्यांचे बॅनरवर
त्यांनी मला तसं सांगितलं नाही, मला असं फक्त सांगितलं होतं की तुम्ही त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला या, आम्ही शुभेच्छा.
काय नाही, नेत्याचा बॅनरवर फोटो नव्हता, त्यामुळे बरेचसे लोक आले नाहीत. असं असं तुमचं काय धोरण होतं?
नाही, नेत्याचा बॅनरवर फोटो नव्हता असं कोण होतं माझ्याकडे आत्ता ते आहे, सगळ्या नेत्यांचे का त्यांच्या बॅनरवर फोटो होते,
एकाच गटाचे होते.
सगळ्या नेत्यांचे होते.
शशिकांत शिंदेचा फोटो बॅनरवर नव्हता, ह्याच्याबद्दल काय म्हणाल?
शशिकांत शिंदे नाही, ज्यांनी त्यांनी जी ह्याला जाहिरात दिली होती मीडियाला, मीडियाच्या जाहिरातीमध्ये शशिकांत शिंदेचा सुद्धा फोटो
माझ्या तर बघण्यात नाही आलं कुठलं का
मीडिया जाहिरात नव्हती
आहे.
बॅनर गावागाव लावले, पण
पाहिजे.
आहे मी बघित मी पाहिले.
शशिकांत शिंदेचा बॅनर नसल्यामुळं
मी कुणीतरी जाहीर एक लक्षात घ्या, कुणीतरी जी जाहिरात दिली ह्याला त्याच्यामध्ये आहेत बरेच नितीन काकांच्या, शशिकांत शिंदेचे बरेच तालुक्यात, हा ह्या सर्वांचे सर्वांचे होते.
तर नितीन काका सगळीकडे दिसले आम्हाला, त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणणार, फक्त शशिकांत शिंदे नव्हते,
शशिकांत शिंदे दिसून आले फक्त
हम्म.
त्यामुळे अनेक कार्यकर्ते येणार होते पण आले नाही.
तिथं वाढदिवसाच्या दिवशी तिथं फक्त बॅनर लावलेला दिसला.
हम्म. नाही, वाढदिवसाला मी आलो नाही आणि जाणार तिथं गेलो असतो का नाही तर अजून त्याची चर्चा वेगळी झाली. त्यापेक्षा मला फोन यायला लागले की मी ठरवलं की आपण स्वतःच इथे व्यक्त होणं गरजेचं आहे.
तुम्ही आता म्हणता युती आणि आघाडीवर ठरणार सगळं. पवार साहेबांच्या शरद पवार साहेबांच्या गटानं जर इथे उमेदवार दिला आणि तुम्ही आता मला मित्र आहेत आमचे, ते जर मैदानात असतील होते भूमिका आहे
असतील नसतील असतील नसतील हा नंतरचा प्रश्न, अजून चित्र कुठं क्लिअर झाले.
नाही, उद्देश ते
पण जर असतील राजू काका मैदानात
मी तुम्हाला एकच सांगितलंय, ह्या विभागामध्ये ऐका, सक्षम पर्याय जर समोर नसेल आणि तिथं जर कर्तबगार व्यक्ती असेल तर ती कुणीही असू द्यात, त्याच्याबरोबर आम्ही असणार.
असतील मैदानात, कारण
नाही, ते त्यांचं म्हणणं आहे की राजू काका जर ह्या मैदानात उतरले तर तुम्ही त्यांना मदत करणार का?
का रे
राजू मैदानात येणार ह्याची चाहूल लागल्यामुळेच परवाची बैठक झाली.
नाही नाही, कोणी मला काय म्हणायचं, तुम्ही कुणीही म्हणताय, कुणीही म्हणताय का कुणी बी म्हणताय?
कुणीही तालुक्यातला सामाजिक कार्यकर्ता, ऐका, ज्याचं वलय सामाजिक आहे आणि जो जनतेशी नाळ जोडलेले आहे, ज्याच्यात हिंमत आहे की सामाजिक तळागाळात शिरून काम करायचे, असा जर कुणी असेल तो चालेल.
हा,
म्हणजे तसा कोण
कुणबी म्हणत नाही मी, फक्त कुणबी म्हणत नाही, नाही तर तुम्ही अजून त्याच्यावर काहीतरी विपर्यास करू नका.
तसा कोणी कार्यकर्ता नाही आला आणि राजू काकाच फक्त तसा पर्याय असला त्यांना सपोर्ट असणार.
हो, मग जर ते राहिलेच, ऐका, ते राहिलेच आणि तर त्यांनी त्या पद्धतीचा अजेंडा तयार करावा, तो अजेंडा आम्हाला पटला, आम्ही त्यांच्याबरोबर.
पण पवार साहेबांनी तेव्हा वेगळा उमेदवार दिला होता शरद पवार गटात.
शरद पवारांच्या गटानं उमेदवारी त्याच्यासाठीच अजून चाललंय, अजून झालंच नाही तर ते पुढचं तुम्ही कसं मला विचारताय?
नाही नाही सांगतोय हो तुम्हाला, विचार काय आहे तुम्ही परत पत्रकार परिषद होणार का असं मला
असं आहे ना. मग ज्या त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला पुन्हा पुन्हा बोलवीन मी तुम्हाला, तुम्ही नका तिची चिंता करू, पुन्हा तुम्हाला बोलावतो मी, पुन्हा तुम्हाला बोलावतो. असं का नाही. आत्ता परवाचा जो विषय झाला त्याच्या माझ्याबद्दलची काही गैरसमज झाले त्याच्यासाठी मी तुम्हाला आत्ता बोलवतो की समाजामध्ये माझ्याबद्दलचे गैरसमज होऊ नये. मी फार मोठा कार्यकर्ता नाही, काय नाही, तळागाळातला एकशे दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य, मार्केट कमिटी केली, पण लोकांचा त्याबद्दलचा गैरसमज होऊ नये, मिसगाईड होऊ नये. कारण मी परवाच्या बैठकीत बोललो की वीस वर्ष झाला नाही, काही लोकांनी तो वेगळा मुद्दा उचलून धरला आणि तिथं सुद्धा आपण होतो सगळी, तिथं सुद्धा आपल्यातल्या काही लोकांनी मला प्रश्न उलटे सुलटे केले, पण विचार करण्याची त्यांची पद्धत वेगळी होती आणि माझी पद्धत वेगळी होती.
कुणबी मराठाच तुमचा विरोध नाही आहे, क्लिअर आहे. कुणबी मराठा आरक्षण घेऊन जर एखादा उमेदवार आला, तुमचा त्या गोष्टीला विरोध नाही.
अहो त्या त्या पक्षानं त्याचा विरो विचार करायचा, पक्ष नेतृत्वानं त्याचा विचार करायचा.
ठीक आहे, आम्ही फक्त कुणबी मराठा विषयीच बोलतो.
मी कार्यकर्ता म्हणून कसा करू विचार?
कुणबी मराठा हे काय कुठल्या पानपट्टीत मिळणारं सर्टिफिकेट नाही, त्याला घटनेने दिलेला तो अधिकार आहे.
नाहीच की. हो,
त्याच्या अधिकाराने जर एखादा उभा राहत असेल, परवाची आक्रमकता ते बघितली सगळ्यांनी, तुमच्या सोबतचे लोक होते त्यांची, तर त्या आक्रमकता वेगळी होती की एका ह्याच्यावर तुटून पडल्यासारखी लोक ती पडली होती.
हां हां हां
म्हणजे कुणबींनी त्या ह्याचा वापर करायचाच नाही का?
त्याच त्याच्या त्याच्यानंतर त्यांनी तो त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा झाली का तुमची? झाली असेल काही लोकांची झाली असेल, बरोबर. ही प्रतिक्रिया प्रत्येकाची बाजू होती, प्रत्येकाला असं वाटत होतं की आपण सर्वांनी आघाडी करून लढायचं, इथं व्यक्ती म्हणून नाही. त्यावेळेला काय व्यक्ती कोण राजू काका असतील किंवा कोण असतील ह्यांचा विषय नाव घेऊन कुणी तिथं आलेलं नव्हतं. तिथं सगळ्यांनी आघाडी करायची, एक माणूस द्यायचा. पण तिथं आल्यानंतर सगळी ती पत्रकार परिषद झाल्यानंतर तुम्ही विषय काढला पत्रकारांनी की राजू काका म्हणून आले पुढं तर तुम्हाला चालेल, त्याच्यावर तो विपर्यास झाला होता.